श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजपासून सुरू झालेला आहे पितृपक्ष पंधरवडा. काल ग्रहण झाले, आज सकाळी सगळ्यांची आंघोळ, पूजा सगळं काही झालं असेल. आजपासून पितृपक्ष पंधरवडा आहे. पितृपक्ष पंधरवड्याच्या सेवा तर मी तुम्हाला देणारच आहे, पण त्या पितृपक्ष जितका महत्त्वाचा आहे तितकाच आपल्यासाठी उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. उद्या आहे 9 सप्टेंबर, महिना सुद्धा 9वा आणि 2025 ची बेरीज होते 9, म्हणजे 2 2 5 ची बेरीज होते 9, तारीख 9, महिना 9वा. 18 वर्षांनी असा योग जुळून आलेला आहे. पुन्हा येईल की नाही काही शक्यता नाही किंवा काही माहिती पण नाहीये, तो अभ्यास पण आपण अजून केलेला नाहीये. पण 18 वर्षांनंतर असे पोर्टल ब्रह्मांडामध्ये उघडलेले आहे, जे आहे 999. आता परवा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांना पुन्हा एकदा थोडक्यात सांगते की आपल्याला या दिवशी एक पहिला उपाय काय करायचा आहे आणि आज दुसरा आणि संध्याकाळी अजून एक, असे 3 उपाय मी देणार आहे. तिन्ही करा, म्हणजे प्रचंड जास्त लाभ तुम्हाला ह्याचा होईल. मी स्वतः करते म्हणून तुम्हाला सांगते, करा, फायदा बघा, रिझल्ट बघा, काय परिणाम होतात ते मला निश्चितच तुम्ही स्वतःहून सांगाल. आता सगळ्यात आधी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की असंच देवासमोर बसायचं, धूप दीप जे काही असेल, म्हणजे एक प्रसन्न वातावरणात बसायचं. आपल्या घरातला प्रसन्न वातावरणाचा कॉर्नर असतो तो म्हणजे देवघर, जिथं आपल्याला बसल्यावर थोडंसं मन हलकं होतं आणि प्रसन्न वाटतं. म्हणजे मनातली निगेटिव्हिटी निघून फक्त आपण देवांचा विचार करतो आणि देवापाशी बसतो. तर देवापाशी बसायचं आहे, 5 मिनिटं मेडिटेशन करायचं आहे, ओंकार करायचा आहे, अनुलोम विलोम तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हो पोनो पोनोची प्रार्थना करायची आहे. कोणीतरी नवीन रोज येत असतात, जोडले जात असतात, त्यांना सांगते हो पोनो पोनो म्हणजे काय म्हणायचं आहे. आता काही जण म्हणतात मराठीत सांगा, तुम्ही याचं मराठी ट्रान्सलेट करू शकता. I am sorry म्हणजेच मला माफ करा, please forgive me, thank you so much आणि I love you. आता या चारी वाक्याचं तुम्ही मराठीत ट्रान्सलेशन करून म्हटलात तरीही चालेल, पण हे इंग्लिशमध्ये बोलायला खूप काही अवघड नाहीये. I am sorry, please forgive me, thank you so much, I love you. म्हणजे मनातून सगळी गिल्ट, कुणाविषयीचा राग, स्वतःविषयीचा राग, सगळं स्वतःवरचं प्रेम, सगळं आपल्याला बोलायचं आहे. साधारण 21 वेळा होपोनोपोनोची ही 4 वाक्य ही प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी रेमेडी सांगितली 9 वेळा सकाळी, 9 वेळा दुपारी, 9 वेळा संध्याकाळी, त्याची लिंक याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तोही व्हिडिओ आवर्जून जाऊन बघा. आणि तुम्हाला उद्या काय करायचं आहे आता ते सांगते. सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी. दुपार शक्यतो टाळावीच, कोणत्याही उपाय सेवा यांना दुपार ही वेळ नका ठेवू, 12 ते 4 सोडून. एक तर सकाळी अर्ली मॉर्निंग 9च्या आत किंवा मग संध्याकाळी 6 नंतर, सुंदर वेळ संध्याकाळी 6 नंतर. आपल्याला 9 तमालपत्र घ्यायची आहेत. किती तमालपत्र? 9. अखंड, एकदम सुंदर, एकदम हिरवीगार म्हणजे सुकलेलीच असतात पण अगदी त्याचा टवका कुठं गेलेला नको, अशी 9 तमालपत्र घ्यायची आहेत. त्या प्रत्येक तमालपत्राला असंच बसायचं, एखाद्या ताटावर पाटावरती तमालपत्र घ्यायची, एक दिवा लावून घ्यायचा तुपाचा या पद्धतीचा, आणि त्यानंतर तुम्हाला त्या तमालपत्रावर इच्छा लिहायच्या आहेत. निळ्या पेननी, निळ्या स्केच पेननी, कोणत्याही पेनाने लिहू शकता. 9 तमालपत्रांवर तुम्ही 9 इच्छा लिहू शकता. पहिले, दुसरे, तिसरे. आता पहिल्यावर लिहिलं मला माझे घर झाले आहे, दुसऱ्यावर लिहिलं मला छान बाळ झाले आहे, तिसऱ्यावर लिहिलं माझं प्रॉपर्टीचं काम झालं आहे, चौथ्यावर लिहिलं की मला 1 लाख महिन्याला पॅकेज जे आहे ते येत आहे. असं करत तुम्हाला 9 पानांवर तुमच्या 9 इच्छा लिहायच्या आहेत. आणि तुमच्या मनात जर एकच अशी जबरदस्त इच्छा असेल की ती झाली म्हणजे झालीच पाहिजे, तर ती 9 तमालपत्रांवर एकच इच्छा लिहिली तरी चालेल. आणि तुमच्या छोट्या छोट्या करत 9 इच्छा असतील तर तुम्ही 9 लिहिल्यात तरीही चालेल. प्रत्येक इच्छा थोडक्यात लिहायची, म्हणजे मला पैसे पाहिजे वगैरे किंवा मला मिळाले नाही. जिथं तुम्हाला पैशाचा प्रॉब्लेम आहे तिथं मनी किंवा पैसा. नोकरी तर तुम्ही नोकरीच लिहायचं आहे, व्यवसाय तर तुम्ही व्यवसायच लिहायचा आहे, महिन्याचे पॅकेज फक्त अंक 1 लाख एवढंच लिहायचं आहे. पानावर पूर्ण गिरगिटकाला करायचा नाहीये. बाकी सगळं thank you universe, thank you universe हे मनात म्हणायचं आहे, कारण पान आपल्याला फाटून द्यायचं नाहीये. जास्तीची पानं घेऊन बसलात जवळ तरीही तुम्हाला चालणार आहे. आता या तमालपत्राच्या खाली दांड्याच्या इथे खाली लिहायचं नाही, त्याच्यावर एक तुम्हाला लवंग खोचायची आहे. प्रत्येक ह्याच्यात 9 फुलवर देठ खाली अशा लवंगा टोचायच्या आहेत आणि प्रत्येक तमालपत्राला अत्तर लावायचं आहे. गुलाब अत्तर असेल जास्त चांगलं, तमालपत्रावर असं असं तुम्ही लावलं किंवा हातानं घेऊन असं बोटावर लावलं तरीही चालेल, तमालपत्रावर लावलं तरीही चालेल. आणि हे एका डिशमध्ये ठेवून तुपाचा अशा पद्धतीचा दिवा लावून तुपाचा दिवा लावून त्याच्या पुढे ती डिश तमालपत्राची दिवसभर ठेवायची आहे. उद्या 9 9 9 म्हणजे उद्या रात्रीच्या 9 पर्यंत ठेवायची आहे. आणि 9 नंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवापुढेच बसायचे आहे. पुन्हा ती इच्छा सकाळी 9 वेळा बोलून झाली आहे, लिहून झाली आहे, दुपारी मनात बोलून झाली आहे, संध्याकाळी पण रात्री 9ला मनात बोलायची. Thank you universe, thank you universe, thank you universe 9 वेळा म्हणायचं. आणि प्रत्येक इच्छा मी नेहमी सांगते की पूर्ण झाली आहे असं लिहायचं, पाहिजे पण नाही, माझ्याकडे नाहीये असं पण नाही, पूर्ण झाली आहे. फॉर एक्झाम्पल, मला नोकरी लागली आहे, मला मनासारखे पॅकेज मिळाले आहे, अशा पद्धतीने प्रेझेंट टेन्समध्ये तुम्हाला वाक्य लिहायचे आहे आणि बोलायचे पण आहे. संध्याकाळी 9, 9:15ला हे सगळं बोलून वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ही तमालपत्र तुपाच्या दिव्यावर अशी जाळायची आहेत. आणि त्यानंतर त्याची जी काही राख असेल, 4-4 वेळा जाळायची नाही, जी काही असेल ती युनिव्हर्सच्या दिशेला तुम्हाला फुंकायची आहे. गॅलरीतून वर, मोकळ्या जागेतून वर, कुठूनही वर, खाली पडणार ती पुन्हा, असं नाही की ती पूर्ण जमिनीवर किंवा आकाशाकडे गेली पाहिजे. फक्त मी एक तुम्हाला रिच्युअल म्हणजे हा एक क्रिया आहे करण्याची ती सांगत आहे की ती सगळी हातात घ्यायची आणि वरच्या दिशेने आपल्याला फुंकायची आहे आणि thank you, thank you, thank you universe असं पुन्हा एकदा म्हणायचं आहे. आता तुम्हाला अजून एक प्रश्न या ठिकाणी नक्कीच पडला असेल, ताई देवासमोर बसायला सांगताय, पिरियड आहे, सुतक आहे, अशा वेळेस काय करायचं तेही सांगते. आता मी तर सगळे साहित्य अवेलेबल ठेवते, तुमच्याकडे असावीत असं मला वाटतं. जर आपण रेमेडीज करतो तर तुम्ही कुठल्याही रूममध्ये बसा, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, कुठेही बसा, एक मेणबत्ती लावून घ्या. आता ही माझी रेमेडीची आहे, म्हणजे माझी उपायाची आहे लाल, म्हणून ही लाल आहे, नाहीतर तुम्ही पांढरी सुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे लाल, पिवळ्या, हिरव्या सगळ्या पद्धतीच्या असतात, ज्या माझ्या रेमेडी चालू असतात आणि त्या तुमच्याबरोबरही शेअर करेन मी. तर ही आता लाल दाखवली, पांढरी लावा मेणबत्ती, त्याच्यासमोर बसा, त्याच्यासमोरच दिवसभर एखाद्या टेबलावरती पानं ठेवा आणि संध्याकाळी ती सांगितल्याप्रमाणे जाळा. पिरियड, सुतक या कुठल्याही गोष्टींचं बंधन नाही, पूजा, व्रत, धर्म, वैकल्य हे काहीही नाही. फक्त ब्रह्मांडाकडे आपली इच्छा वारंवार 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 पोचवायची, पॉझिटिव्ह व्हाईब्स पोचवायच्या आणि त्या सगळ्या प्रत्यक्षात उतरतात. अगदी 100 नाही, 1,00,000% उतरतात. तुम्ही जर मनात 50,000 मागितले तर तुम्हाला ब्रह्मांड 5 लाख द्यायला बसलेला आहे आणि 5 लाख मागितले तर खरंच 50 लाख सुद्धा द्यायला बसलेला आहे, कोटीभर द्यायला बसलेला आहे. ब्रह्मांडाकडे खूप आहे. तुमची घेण्याची हे किती आहे किंवा तुमचं म्हणतात ना पॉवर किती आहे, तुम्हाला इच्छाशक्ती तुमची किती आहे याच्यावर सगळं अवलंबून आहे. अशी कोणतीच गोष्ट नाही आहे जी ब्रह्मांडाकडे तुम्हाला द्यायला नाहीये. दुःख पण भरपूर आहे आणि सुख पण भरपूर आहे. मग तुम्हाला काय घ्यायचं आहे? आरोग्याचे प्रॉब्लेम असतील, बऱ्याच जणांना सगळं काही असतं, पैसा अडका सगळं असतं, पण आरोग्य चांगलं नसतं. त्यांनी आरोग्याबद्दल मागा. उद्या सकाळी 9 वेळा लिहा, माझे आरोग्य उत्तम आहे. संध्याकाळी 9 वेळा, दुपारी 9 वेळा लिहा, संध्याकाळी 9 वेळा लिहा. मनात पण बोला आणि सतत thank you universe, thank you universe, thank you universe हे आपल्याला बोलायचे आहे. तुम्ही करून तर बघा, केल्याने काय फायदा होतो हे मला नक्की सांगा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. या नोटवर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. संध्याकाळी भेटूया नवीन व्हिडिओसोबत. संध्याकाळचा पण व्हिडिओ बघायला विसरू नका. नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.